नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण आज हवामान अंदाज हा 14 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरपर्यंत हवामान अंदाज पाहणार आहोत आणि पूर्ण ऑगस्ट महिना हा किती पाऊस राहणार आहे आणि किती दिवस चांगला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे आणि कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये 14 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट पर्यंत 40 मिलीमीटर पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे हप्त्यामध्ये आणि त्याच्यापेक्षा जास्त देखील पाऊस होऊ शकतो. हा एमडी मॉडेलचा अंदाज आहे. आणि मुंबई किनारपट्टी भागात, मुंबई किनारपट्टी, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये 40 मीटरपेक्षाही जास्त पाऊस हा रोज पडू शकतो. तसेच हा मुंबई किनारपट्टी, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये आणि मधल्या पट्ट्यामध्ये थोडंफार कमी प्रमाणात पावसाचा अंदाज आहे. दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये 14 ते 21 ऑगस्टच्या दरम्यान पावसाचा थोडा कमी पाऊस आहे, पण पावसाचे प्रमाण थोडं कमी राहणार आहे. ते शेतकरी मित्र, हा पाऊस 21 ऑगस्ट ते 28 ऑगस्टच्या दरम्यान हा पाऊस विदर्भ साईडला जास्त राहणार आहे, मराठवाड्यात सर्वसाधारण राहणार आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात देखील सर्वसाधारण ते जोरदार राहणार आहे. आणि हा पाऊस मुंबई किनारपट्टी तसेच सांगली, सातारा या भागामध्ये जो थोडा पावसाचा जोर राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा 21 ऑगस्ट ते 28 ऑगस्टच्या दरम्यान पावसाचा जास्त जोर राहणार आहे. आणि हा पाऊस एकदम अतिजोरदार हा कोणत्या भागामध्ये पडणार आहे. तसेच हा पाऊस 28 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर या दरम्यान महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, जवळजवळ पूर्ण मराठवाडा, फक्त वायव्य भागाकडील काही जिल्ह्यांमध्ये थोडं पावसाचे प्रमाण कमी राहील मराठवाड्यातल्या, म्हणजे तसे पाहिलं असता संभाजीनगरच्या पलीकडे भागामध्ये थोडं पावसाचे प्रमाण कमी राहील आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तसेच दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील 28 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरच्या दरम्यान चांगला जोरदार पाऊस राहण्याचे संकेत हे IM मॉडेलने दिले आहे. शेतकरी मित्र, आपण हवामान बघा, काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार आणि काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, परंतु हा भाग बदलत.
ठराविक जिल्ह्यामध्येच आहेत पाऊस राहणार आहे अति जोरदार. तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये हा पाऊस जोरदार राहणार आहे. तरी आपण हवामान अंदाज पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात की आपल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आपला जिल्हा आहे का ते आपल्याला समजणार आहे. तर शेतकरी मित्र, 13 तारखेला विदर्भ साईडला एकदम जोरदार पाऊस पडणार आहे 1 वाजेपर्यंत, 1च्या टायमाला. हा पाऊस नागपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 13 तारखेला 1च्या टायमाला. आणि तसेच हा पाऊस 6च्या टायमाला अहिल्यानगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, अकलूज, तसेच पंढरपूर, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि परत 14 तारखेपासून या पावसाचा काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, आपण या पावसाला थोडे हवामान अंदाजाला हलक्यात घेऊ नका, कारण शेतकरी मित्र, हा पाऊस पडतच आहे, एकदम जोरदार असा पाऊस पडत आहे, मुसळधार देखील. आज 12 तारखेला देखील सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये आपण पाऊस सांगितला होता, त्या भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. तसेच हा पाऊस मित्र 14 तारखेपासून मुसळधार पावसाची शक्यता आहे. 14 तारखेपासून खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस 14 तारखेला मित्र 14 तारखेपासून एकदम जोरदार पाऊस सुरुवात होत आहे. तरी 14 तारखेला लातूर त्या भागामध्ये 1च्या टायमाला खूप जोरदार मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता, लातूरचा काही भाग, तसेच तुळजापूरचा काही भाग, तसेच माजलगाव या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे, अति जोरदार. तसेच जालना, लोणार, चिखली, सिल्लोड, संभाजीनगरच्या काही भागामध्ये देखील हा पाऊस एकदम जोरदार ते अति मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच लोणार, रिसोड, मेहकर, चिखली, देऊळगाव राजा या ठिकाणी जोरदार ते अति तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच परतूर, माजलगाव, सेलू या भागामध्ये देखील 14 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि 14 तारखेला हा पाऊस 1 वाजल्यापासून ते 4-5 वाजेपर्यंत मेहरा, चिखली, देऊळगाव राजा, मेहकर, लोणार या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तेथील शेतकऱ्यांनी जागरूक राहण्याची गरज आहे. आणि जे शेतकरी ज्या गावी ज्यांची गावं एखाद्या मोठ्या तलावाखाली असतील आणि एखादी मोठी नदी असेल, त्या गावातील शेतकऱ्यांनी आणि तेथील लोकांनी सतर्क राहण्याची खूप सध्या आवश्यकता आहे 18-20 तारखेपर्यंत. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस आपण सांगितल्याप्रमाणे 14 तारखेला रात्री 11च्या टायमाला देखील जालना, अंबड, परतूर, देऊळगाव राजा, संभाजीनगर या तसेच गंगापूर या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुसळधार ते अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच 15 तारखेला हा पाऊस संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड तसेच अजिंठा, पाचोरा, चाळीसगाव, तसेच पाहिला असता वैजापूर, तलवाडा या भागामध्ये अति जोरदार ते तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 15 तारखेला हा पाऊस 11 वाजता तलवाडा, चाळीसगाव, कन्नड, पाचोरा या भागामध्ये मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मालेगाव, मनमाड या भागामध्ये देखील अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस इतका मित्र परत 15 तारखेला देखील खूप काही जिल्ह्यामध्ये अजून परत खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 15 तारखेला. तसेच श्रीरामपूर, पैठण, जामखेड, बीड या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस 15 तारखेला तुळजापूर, सोलापूर तसेच लातूर, उदगीर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच बार्शी, पिटी या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि इकडे पाहिल्यास आपण सांगितल्याप्रमाणे जालना, मेकर, लोणार या भागामध्ये, चिखली, सिल्लोड या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस 14-15 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि आज पाऊस 15 तारखेला परत हा पाऊस 15 तारखेला परत नाशिक साईडला मालेगाव या भागामध्ये जात आहे जास्त जोरदार. आणि मुंबई किनारपट्टी या भागामध्ये देखील 15 तारखेला खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस सध्या एकदम जोरदार आहे आणि थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात एकदम जोरदार असा पाऊस राहणार ते आपल्याला सांगण्याची गरज आहे. तसेच 16 तारखेला मुंबई किनारपट्टी आणि 16 तारखेला पश्चिम महाराष्ट्र तसेच दक्षिण महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता 16 तारखेला त्याच्या टायमा धुळे, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, वैजापूर, संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यानगर, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी या भागामध्ये चांगला जोरदार राहणार आहे. तसेच लातूर या भागामध्ये देखील लातूर, अहमदपूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील जोरदार राहणार आहे. नांदेड या भागामध्ये देखील जोरदार राहणार आहे. उदगीर, देगलूर या भागामध्ये देखील 16 तारखेला त्याच्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि आज पाऊस मित्र 17 तारखेला देखील काही भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला जवळजवळ ते पाहायला 17 तारखेला हा पाऊस 3च्या टायमाला मुंबई किनारपट्टी भागामध्ये एकदम पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तसेच नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, अकलूज, सोलापूर, सांगली, सातारा, लातूर तसेच बीड, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस 17 तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये परत वातावरणात बदल होत आहे आणि मुसळधार पावसाचे प्रमाण काही जिल्ह्यामध्ये कमी होत आहे. तरी 17 तारखेला अमरावती, पुसद या भागामध्ये अति जोरदार ते तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे 17 तारखेला 7च्या टायमाला. आणि तसेच परत 18 तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. 18 तारखेला संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बीड, लातूर या भागामध्ये 18 तारखेला एकदम खूप तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. अति जोरदार पाऊस. तसेच लातूर, नांदेड या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि ह्याच पाऊस 19 तारखेला या जिल्ह्यात जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे 19 तारखेला. तसेच शेतकरी मित्र, परंतु आणखीन वातावरणात बदल होऊ शकतो. हा पाऊस लातूर, उदगीर तसेच परळी, केज, माजलगाव, धारूर, बीड या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. अति जोरदार ते तुफान पाऊस राहणार आहे. मुसळधार टाईप पाऊस राहणार आहे. जामखेड, करमाळा, बार्शी तसेच केज, बीड, माजलगाव या भागामध्ये अति जोरदार पाऊस ते मुसळधार पाऊस टाईप राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस मुंबई किनारपट्टीत देखील अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 19 तारखेला हा पाऊस पहाटे जवळ पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस परत शेतकरी मित्रांनो 19 तारखेला काही जिल्ह्यामध्ये परत जोरदार ते तुफान पाऊस राहणार आहे. सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, धाराशिव, लातूर तसेच अहिल्यानगरच्या काही भागामध्ये देखील मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस 19 तारखेला राहण्याची शक्यता आहे. अति तुफान. आणि हाच पाऊस परत 20 तारखेला पहाटे लातूरच्या भागामध्ये तुफान ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे 20 तारखेला पहाटे. तसेच हा पाऊस मित्र 20 तारखेला 4च्या टायमाला, 4-5च्या टायमाला बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, लोणार या भागामध्ये अति जोरदार ते तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुसळधार टाईप पाऊस हा राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस परत नांदेड, पुसद या भागामध्ये, अमरावती, अकोला या भागामध्ये 21 तारखेला पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि 21 तारखेला हा विदर्भ साईडला अमरावती, अकोला तसेच खंडवा या भागामध्ये तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. अति जोरदार ते मुसळधार टाईप पाऊस राहण्याची शक्यता आहे 21 तारखेला. आणि 21 तारखेला जळगाव, खंडवा, नंदुरबार या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, पालघर, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा 21 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ प्रत्येक दिवशी भाग बदलत काही जिल्ह्यामध्ये जोरदार राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. तर 22 तारखेला मराठवाड्यामध्ये पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे आणि 22 तारखेला पाऊस नाशिक, मुंबई, कोकण, गोवा, नंदुरबार या भागामध्ये जरा पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे 22 तारखेला. आणि 23 तारखेला परत नाशिक, पालघर, मुंबई, दापोली, पुणे आणि पालघर, मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे 23 तारखेला. आणि पुणे, सातारा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच 24 तारखेला हा पाऊस मुंबई किनारपट्टी आणि नाशिक या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा पाऊस तसेच 25 तारखेला देखील मुंबई किनारपट्टी आणि मालेगाव, नाशिक, जळगाव, लोणार आणि विदर्भ साईडला अकोला, अमरावती या भागामध्ये, तसेच बीड, लातूर, परभणी, हिंगोली, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये 25 तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. तसेच 26 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. पूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे. मराठवाड्यात पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तसेच विदर्भात देखील चांगला पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. आणि मुंबई किनारपट्टी, नाशिक, पालघर या ठिकाणी तुफान असा पाऊस, जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजचे रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.